नमस्कार लोकसभेची निवडणूक सात मे रोजी होती आणि या निवडणुकीत मायुक्तीच्या उमेदवाराला निवडून आपण द्यावं प्रचंड मताधिक्याने घ्यावं हे सांगण्यासाठी मी मुद्दाम आलेला आहे इथे येईपर्यंत विमान पकडायचं आहे मी थोडी घाई करतोय या विभागात परत एकदा सावंत एक सभा घेऊया आमचे केसरकर पण कमी बोलले सगळे तसे बोलणार आहे कमी बोलले पण पुढच्या वेळेला आम्ही भरपूर वेळ देऊ <coughs> या ठिकाणी सांगतो या सभेला उपस्थित असलेले सन्मानिय दीपक केसरकर शालेय शिक्षण मंत्री सन्मानिय प्रभाकर सावंत सर्वांनी राज्याचे केली सन्मानिय अशोक दळवी जिल्हाध्यक्ष शिवसेना कोरगावकर भाजपाचे संजीव परत संदीप कुर्तरेट नीता सावंत महिला जिल्हाध्यक्ष शिवसेना रेश्मा सारसो रेश्मा सावंत माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष पर सरनाण्या बाबू सावन सरवण्या माजी पंचायत समिती सदस्य सो अर्चना सावंत सरपंच या गावच्या मजगावच्या सरवणे गुरुनाथ पेडणेकर पंचकावर अन्य मागेवर पत्रकार मित्र आणि तंतोणव भगिनीनाव मातानाव आणि तरुण ही आमच्या महा युक्तीची बैठकाय सवाय आणि त्याला तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित माझी घरी ओळख करून द्यायची गरज नाही मी चौतीस वर्ष या जिल्ह्यात मुंबई मुंबईत होतो बीएसटी चेअरमन होतो नगरसेवक होतो आणि त्याच वेळेला नऊ वाजलाय मी कटकोली बाल मतदारसंघातून आमदार म्हणून आलो इथल्या लोकांनी त्यानंतर मंत्री मुख्यमंत्री विरोधी पक्षनेता परत आमदार परत प्रद खासदार आणि केंद्रीय हा पदल काही तुम्हाला मिळाले बांधण ही पद मिळत असताना माझा लक्ष मी कुठे दिल्लीला असो मुंबईत असो हा कोकणाकडे असायचा कोकणी माणसाकडे असायचा कोकणी माणसाची या जिल्ह्यातील लोकांची प्रगती व्हावी आर्थिक सुबत्ता या जिल्ह्यात यावी या दृष्टीने सगळे प्रयत्न केले नव्वदला मी जिल्हा पाहिला मी तसं कणकोली वरवडे पुरेश वाढीच जिल्हा माहित होता मे महिन्यात के केव्हा तरी या जिल्ह्यामध्ये कसे रस्ते होते पाहिजे पाण्याची त्यांचंही माहिती फेब्रुवारी महिन्यानंतर इथे चाकरमान यायचे नाही त्याच्या महिला तर पत्ती तर यायच्याच नाही पाणी नाही म्हणून एखादी बाई अडली आंबोली पिंपळी साइडला तिकडे त्या गावात रस्ता नव्हता रिक्षा येत नव्हता अशा अनेक तक्रारी जवळ पाच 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 किलोमीटर किलो वरून कळशी कळशी पाणी आमच्या महिला पण आणि हे पाहिल्यानंतर मी आमदार झालो आणि मी स्वतः सो, निर्धार केला की मला हे सगळं बदलायचं बदलायचं जेवढी बदल

पूर्वी आम्ही पावणे तर आपण लागू ठेवायचं म्हणायचो आणि जास्त जास्त पण आमच्या कार्यकर्त्यांनी समोर बदल का प्रगत घ्यायची मी बाबा ते इथे बदल पण व्हायला लागले का नाही बदाम इथे होत नाही पण बदाम घ्यायची आर्थिक परिस्थिती आजच्या लोकांची झाली या बालकांना पुष्कळ काय करायचं आहे आता मी केंद्रीय मंत्री उद्धव धंदे यांचे इन्फ्रास्ट्रक्चर सुंदर आहे महाराष्ट्रात रस्ते पाणी वीज शाळा आरोग्य सर्वच गोष्टी ज्या जगात मेडिकल कॉलेज झालं हॉस्पिटल मोठी मोठी झाली पडव्याला मी साडे सहाशे हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज आहे कणकोणीला इंजिनिअरिंग कॉलेज आहे सोळाशे इंजिनियर होत आहे शैक्षणिक प्रगती आपण करतो आणि झालेली आहे आरोग्याच्या दृष्टीने एखादा माणूस त्याला अटॅक करा काय आला त्या मुंबईत रोगाला न्यावं लागत होतं जायची ऑपरेशन करणारे डॉक्टर कि ना हॉस्पिटल आता माझं लक्ष विमानतळ आणला रेल्वे आहे चौपदी रस्ता आपल्या तिथे आनंदाबाहेोपदी रस्ता परदेशी रेल्वे रस्ते पाला पीवर पाहता आता आपल्याकडे अशी रस्ते त्यामध्ये मधला पण भाग आहे ना आता झाड लावले तिथे ब्युटिफिकेशनसाठी केंद्रातून भारा मोठी मजा किती हत्ती असते सिया असतील वेगळे प्राणी सिमेंटच्या वाघ पण आम्ही फिरायचं म्हणतो मार्ग लोकांचा प्रश्न असतो पण नाही सिमेंट चेअर मी जयपूरला आवडते ते बनवणारे राजस्थान मजा असं जिल्हा कसं सुंदर दिसगारासाठी अनेक कारखाने आणि त्यासाठी इतक्या तरुण तरुणींनी टेक्निकल शिक्षण घ्यावं इंजिनिअरिंग घ्यावं फूड प्रोसेसिंग सारखे व्यवसाय करावे त्याच शिक्षण घ्यावं त्यासाठी ओरसला चालू मी टेक्निकल सेल इंजिनिअरिंग आणि फूड प्रोसेसिंगच्या मशीनवर प्रशिक्षण द्यायचं ते कसं चालवावं कसं काय उत्पन्न काढावं पॅकिंगचं युनिट आहे जे काय तुम्ही बनवा ताजू बनवायचे काय त्याचं पॅकेज आपल्या जिल्ह्यात आता होत नाही आता होणार होणार मला वाटतं एवढ्या तरुण तरुणी शिक्षण घेतल्यानंतर ते शिक्षण नोकरीसाठी घ्यावं असं आणि नोकरीसाठी घ्यायचं असेल तर चांगलं शिका डॉक्टर म्हणा इंजिनियर म्हणा आय एस सॉरी आय एस म्हणा आय पी एस म्हणा एका वेळी कलेक्टर एक आयपीएस होऊन आमच्या जिल्ह्याचा एसपी व्हाव सिंह ही पदे मिळाली ते बंगलाही मिळतो मिळतो या पदाचा पाठल करायचा पूर्वी आपल्याकडे चाळीस वर्षापूर्वी इतके शिकलेली मुलं न शिकलेली मुलख शिकले मुंबईकडे जायचे हजार तीन हजार दोन हजारच्या पगारात शिकला त्या मंत्रालयात हजारच्या आणि त्यातही मणी ऑर्डर करायला लागायची मणीओ जगणारा हा जिल्हा मणीओ लेट झाली धान्य देणारा हे धान्य द्यायचे परिस्थिती बदलायची पूर्ण झाली चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या मिळण्यासाठी चांगलं शिक्षण घ्या मी दोडा मागला मोठी इंडस्ट्री

विमानतर पस्तीस मिटावर कोर्ट वेंगुरला चाळीस पंचाळीस मिनिटावर हायवे अर्धा तासावर रेल्वे अर्धा तासावर सगळी वाहतूक व्यवस्था आपल्या जिल्ह्यासाठी कुठे नाही रस्ता आपल्या जिल्ह्यात जाऊ पाहतो पण मी का सांगतोय काय लोक विचार काय केलं चला आमचं थोडा बाजूला ठेव आणि काय तरी दिसत चालताना बोलताना शिकताना आणि पाहताय नोकऱ्या किती जाणार आता मी आमच्या शहर प्रमुखाच्या घरी जेवायला गेलो तिथे वाढण्यासाठी मुलगी आहे म्हणजे दादा तुम्ही मला एअर हॉस्टेल म्हणून चेक कंपनीत कामाला लावलो म्हणजे तू आता नाही माझी बुद्धी समती आली मी अवड्यावर करते गोव्यावर जेलमध्ये ए म्हणून अशा कित्येक गाव आहे कित्येक सांगत बसतो मुला नाही सहा महिन्यापूर्वी पुण्याला गेलो होतो पुण्याला तिथे माझं घर आहे तर त्या साईडला गेलो तर मी गेलो इतका उभा राहिलो बटन दाबलो एक मुलगा आला मी नमस्कार केला दादा नमस्कार दादा नमस्का। बोलला शेतकरी काय कुठलाही तू दादा मी तुमच्या कॉलेजमध्ये शिकलो इंजिनियर झालो मी पुण्यामध्ये नोकरी केली काय कंपनीच नाव त्यांनी नाव तुमचा पुढचा प्रश्न केला काय तुला पगार मी ऐकलं मुंबईला पुढे गेला दोन हजार पाच हजार राहतो पुढे सन मध्ये राहतो झोप आहे जास्तीत जास्त लालबाग करायला बाहेर झोपतो एक दिवस होते मला म्हणाला दादा मला साठ हजार रुपये पगार आहे इंजिनियर सोळाशे मुलं आहे इंजिनिअर बाहेर पडतील मुलं मुली असा प्रकार दिसा प्रकारशी मुंबई वरून दुर्गात ट्रेन मी यायचं ठरवलं आणि ट्रेन मध्ये येण्यासाठी रुपी स्टेशनला गाडीतून उतरलो उतरतो तेवढ्याच एक मुलगी आली पोलीसचा ड्रेस होता आणि मला मी सर दादा मी वेंगूर मी आय टी आय झाले माझी पोस्टिंग विटी शेषणाला झाली वार्नर स्पेशल आला तर तुम्ही रेल्वेने कोकणात जाता असं कळलं आणि म्हणून पहिला सरून तुम्हाला मारावा म्हणून या आणि पहिला सडून किती समाजावं लागेल हजार जिल्ह्यातील एक आय टी आय तनी मला स

उद्या अकरा नंबरवर भारत होता मोदींनी पाचशे क्रमांक मोठी गोष्ट आहे जगामध्ये एक गरीब देश म्हणून भारताला म्हणायचे आज प्रगती जगात आपण तिसरा नंबर जाणार फक्त जपान आणि जर्मनी हे प्रगत देश आहे त्यांना ओव्हरटेक करायचं आहे येणार आपण करणार महिलांसाठी उज्ज्वला गॅस असो उद्योग धंद्याला असो सबसिडी उद्योग महिला असेल पस्तीस टक्के जनरल पंचवीस टक्के एसीएस मागास वर्णी असेल असे नव्वद टक्के उद्योगधंदे आदिवासी मागास वर्ण उद्योग करायचं असेल

कोणी हा विचार केला की महिला उघड्यावर जातात अकरा कोटी चार कोटी घर योजना मी सांगेन उच्च आज मोदी सांगताय मी या वेळेला या निवडणुकीत दोन हजार चोवीसच्या मी जे काम केलंय कार्य केलंय जगामध्ये भारताचं नाव एक प्रगतीकडे जाणारा हा देश एक कर्तृत्ववान पंतप्रधान मिळाले हे कोण म्हणत अमेरिकेचे अध्यक्ष म्हणतात इटलीचे अध्यक्ष म्हणतात इस्रायल चे म्हणतात अशा प्रकारे कौतुक कधी केलं होतं मात्र कर्तृत्व व्यक्ती कंत्रा आपल्याला मिळालाय आपली परिस्थिती बदलण्यासाठी या कोकण मी इतक्या मंत्री आहे कोकणाची परिस्थिती बदलणार आता बदल नाहीये या चौतीस वर्षात पूर्ण बदल तिथला तरी माणूस गरीब आहे शिल्लक ठेवू नये हे माझं म्हणणं आहे एक त्यासाठी एकटाही घरातेटत नाही मुलांवर आणण्या जात नाही असं एकही घर असता का म्हणे हा माझा विचार आहे यासाठी मी काय होते की नारायण राणी असा अनोखा त्याशिवाय नारायण सोडून विषय का यांच्याकडे रस्ते पाणी मी सगळ्या नागरी सुविधा मी आणले मोठी धरण मी आणली असताना एकाच वेळेला अनेक पद वापर मी या जिल्ह्यातल्या लोकांशी माझी तरुण मुलं भेटतात शिकताना भेटतात देश मिळवतात

परवानगी आणि जागेचे पेपर पाठव आणि शाळा इंग्लिश मध्ये शाळा वरवणे आणली सोळाशे ते दोन हजार मुलं इंग्लिश मध्ये बोलतात ना खरंच पाहून आणून आले कोकण वाटत नाही आपण कोकणात आहे ते सराउंडिंग उभे राहिले आणि इंग्लिश बोलतात

मत आरोग्य शिक्षण दोळे पिशे आणि फक्त सिंधुदुर्गा सिंधुदुर्गात संत तुम्हाला तुमचं काम आहे तुम्ही एकटाही मतदान करणार प्रत्येकाने ठरवा मी दहा मंत देणार आणि नऊ महिने वीस देणार पन्नास शंभर दोनशे पुढे कितीही दोषाच्या पुढे तुम्ही जाऊन लोकांना तर वीस करून मतं मिळवली मला आनंद आहे मला जिंकायचं नुसतं नाही नामदारी मला अडीच लाख मत काय लाख करावे आणि मला मोदींचे हक्काचा म्हणून आपण करतो आणि इथे हे अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका